आदिती तटकरेंच्या रायगड जिल्ह्यात पंधरा हजार आठशे एकोणपन्नास महिला ठरल्या अपात्र, तर एवढ्या महिलांनी स्वतःहून लाभ सोडला. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नऊ हप्त्यांची रक्कम मिळाली आहे. ही योजना महिला आणि बालविकास विभागातर्फे चालवली जाते. या योजनेतून महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. यासाठी काही निकष देखील लागू करण्यात आले आहेत. म्हणजे शासकीय नोकरीत असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. याशिवाय ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक असेल त्या कुटुंबातील महिलांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून विविध विभागांच्या मदतीनं अर्जांची छाननी सुरू आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्यातील अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींची संख्या समोर आली आहे. जिल्ह्यातील पंधरा हजार महिला अपात्र ठरल्याची माहिती मिळते आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करत दोन शासन निर्णय जारी केले. त्या शासन निर्णयात ज्या अटी निश्चित केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सुरू आहे. त्या नियम अटीत ज्या अर्जदार बसत नाही त्यांची नावं वगळली जात आहेत. आता महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्यात एकूण पंधरा हजार आठशे एकोणपन्नास लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. अनेक महिलांचे कागदपत्रांच्या त्रुटीमुळे फॉर्म अपात्र झाले आहेत, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालयातून देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी एक जुलै दोन हजार चोवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नारी शक्ती दूत ॲप आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवरून अर्ज भरण्यात आले. नारी शक्ती ॲपवरून चौतीस लाख नऊ हजार नऊशे एकोणीस अर्ज दाखल झाले. त्यापैकी चौतीस लाख आठ हजार सहाशे एकोणीस अर्ज मंजूर झाले. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून सत्तावीस लाख पाच हजार सातशे एक्क्याण्णव अर्ज दाखल झाले. त्यापैकी पंचवीस लाख एक हजार सातशे तेरा अर्ज पात्र ठरले. एकूण पंधरा हजार आठशे एकोणपन्नास अर्ज अपात्र ठरल्याने नामंजूर करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Raigad.